awazbaglancha.
साक्री शिर्डी महामार्गावर वनोली गावाजवळ कार व ट्रकचा भीषण अपघात. अपघातात एकाचा मृत्यू. बागलाण तालुक्यातील वनोली फाट्याजवळ साक्री शिर्डी या महामार्गावर पहाटेच्या सुमारास कार क्रमांक एम एच झिरो पाच बी एल दोन हजार या गाडीच्या चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं समोरून येणारी ट्रक क्रमांक टी एन बावन्न एम झिरो दोन एकोणचाळीस जाऊन धडकली. यामध्ये साक्री तालुक्यातील कळदर येथील योगेश मनीलाल चौरे, विकास अनिल गवळी, आशिष मनोज हिरे कल्याण, यश चांगदेव चौरे हे नाशिक गंभीर जखमी झाले असून संदीप अशिराम बहिरम कळदर यांचा मृत्यू झालाय. अपघाताची माहिती मिळताच सटाणा पोलीस व शासनाची एकशे आठ ॲम्ब्युलन्स तसेच शहरात नेहमी रुग्णांना तात्काळ सेवा देणारे कल्पेश निकम ॲम्ब्युलन्स घेऊन घटनास्थळी दाखल होत जखमींना शासकीय रुग्णालयात दाखल केले. कारमधून सहा लोक प्रवास करत होते. ते नाशिक येथून लग्नासाठी साक्री येथील कळदर इथं जात होते.